हाय मंडळी, कसे आहेत? मजेत ना? तर Khuspe Sarkar ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर हे बघा, आज आम्ही आणले आहेत आंबे. तर आंब्याची पेटी आम्ही आणली आहे. तर चला तुम्हाला खोलून दाखवते मी. तर ह्याचा मी आमरस बनवणार आहे. तर अशा प्रकारे मी आंब्याची पेटी खोलत आहे. तर बघू शकता तुम्ही. तर हे बघा, इथे अशा प्रकारे आम्ही आंबे आणले आहेत. तर हे बघा, बघू शकता तुम्ही. तर हे बघा, इथे अशा प्रकारे मी इथे आंबे घेतले आहेत, चार घेतले आहेत. तर हे चांगले असे मी आता धुवून घेणार आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे मी आता. तर हे बघा, आंबा आमरस बनवण्यासाठी लागणारं साहित्य, साखर घेतली होती मी, इथे वेलची पूड घेतली आहे, इथे चवीनुसार मीठ घेतलं आहे मी थोडंसं. तर चला पुढच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर हे बघा, अशा प्रकारे मी आंबे धुवून घेतले आहेत चांगले स्वच्छ पाण्याने. तर हे बघा, असं पाण्याने स्वच्छ चांगले असे धुवून घेतले आहेत. आता मी याचे साल काढून घेत आहे. तर अशा प्रकारे मी हे ह्याचा सगळा आंब्याचा गर काढून असा घेणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे सगळे आंबे मी असे सोलून ठेवले आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे मी सगळे आंब्याचे गर असे बाहेर असे साईडला काढून घेणार आहे. तर हे बघा, इथे अशा प्रकारे मी सगळे आंबे असे पिळून घेतले आहेत एका बाउलमध्ये. तर अशा प्रकारे मी हाताच्या साहाय्याने सगळे असे रस काढून घेतला आहे. त्याच्यात वेलची पावडर आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. तर हे आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. तर हे बघा, इथे बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे सगळं असं मिक्स करून घेतलं आहे मी. तर अशाच प्रकारे ह्याच्यामध्ये मी एक वाटी साखर घेतली होती. तर ह्याच्यामध्ये साखर पण चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर तुम्हाला जसं हवं तसं गोड तुम्ही साखर घेऊ शकता त्याच्यामध्ये. तर हे बघा, अशा प्रकारे मी सगळी, आणि हे आता बघा, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आमरसचं रस फिरवणार आहे, बारीक करून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी आमरसचा रस असा मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे, त्यामुळे आपल्याला आमरस असा घट्ट मस्तपैकी होतो.